नमस्ते, मी स्नेहा डोंगरे आणि Storyteller Sneha या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, सध्या सणासुदीचे दिवस सुरू आहेत. आपली खरेदीची इतकी घाई गडबड सुरू असते, कधी एकदा बाजारात जातो, आपल्या लिस्टवरती ज्या वस्तू असतात त्या सगळ्या खरेदी करून घरी आणतो असं आपल्याला होतं. एखाद्या शॉपमध्ये, मॉलमध्ये किंवा डीमार्टमध्ये गेल्यानंतर इतक्या सगळ्या वस्तू असतात आणि इतके सगळे त्याच्यावरती डिस्काउंट मिळत असतात, इतक्या सगळ्या ऑफर्स सुरू असतात सणासुदीच्या निमित्ताने. ते सगळं पाहिल्यानंतर काय घेऊ काय नको असं अगदी आपल्याला होऊन जातं. बरं, त्यातून जर त्या वस्तू Branded असतील तर पाहायलाच नको. वेगवेगळे ब्रँड्स असतात, क्लोथिंग ब्रँड्स असतात, कॉस्मेटिक्स असतील किंवा स्किन केअर प्रॉडक्ट्स असतील, ह्या सगळ्या ब्रँडच्या वस्तू जर सुपर डुपर डिस्काउंट मध्ये मिळत असतील तर का घेऊ नये? गेल्या आठवड्यात मी हे स्किन केअर प्रॉडक्ट पाहिलं होतं तेव्हा त्याची प्राइस 300 रुपये होती आणि आता जर ते 200 रुपयामध्ये मिळत असेल, 250 रुपयामध्ये मिळत असेल तर का घेऊ नये, असा आपला एकंदरीत विचार असतो. त्यातून पुन्हा अशी ऑफर मिळेल न मिळेल, पुन्हा मग न्यू इयरची वाट पहा किंवा तेव्हा डिस्काउंट असेल नसेल, असला तरी हे प्रॉडक्ट असेल का अवेलेबल, असा आपण विचार करतो. त्यामुळे डिस्काउंट जर दिसला ना एखाद्या Branded वस्तूवरती तर ती वस्तू घेऊन टाकण्याकडे आपला कल असतो. एकदाची घेऊन टाकूया, ती आपल्या एकदाची घरी आली पाहिजे, पुन्हा डिस्काउंट ऑफर मिळेल न मिळेल असा आपला एकंदरीतच सगळा विचार असतो. या सगळ्या विचारामध्ये आपण जेव्हा ह्या सगळ्या वस्तू पाहत असतो ना तेव्हा इतक्या सगळ्या वस्तू असतात, त्यातून जर त्या इतक्या सगळ्या Branded वस्तू असतील आणि आपण जेव्हा त्या चूज करायला लागतो, मला हेही घ्यायचंय, मला ते सुद्धा घ्यायचंय, ते सुद्धा प्रॉडक्ट छान आहे, त्याच्यावरती सुद्धा डिस्काउंट आहे, या या ब्रँडचं ते आहे, गेल्या वेळी नव्हता डिस्काउंट, घेऊन टाकूया. इतक्या सगळ्या वस्तू मग आपण गोळा करतो ना, का तर त्या फक्त Branded आहे तर त्यावरती डिस्काउंट मिळतोय, छान ऑफर आहे. आणि नंतर मग आपण जेव्हा त्या सगळ्या वस्तू पाहतो ना तेव्हा जेव्हा सगळा आपला आनंद ओसरतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की अरे हे उगीचच घेतलं किंवा नाही घेतलं असतं तरी चाललं असतं, सध्या काय त्याची गरज नव्हती. तरी सुद्धा आपण ज्या वेळेला मार्केटमध्ये गेलेलो असतो ना खरेदी करण्यासाठी, मॉल असो किंवा डीमार्ट असो किंवा एखादं लोकल शॉप असो, सगळ्या वस्तू जेव्हा आपण पाहतो आणि जेव्हा तो डिस्काउंट मिळत असतो ना तेव्हा आपल्याला काय घेऊ काय नको असं होऊन जातं. बरीचशी आपण खरेदी करतो जी नंतर मग काही वेळा आपल्याला वाटतं की अननेसेसरी होतं, उगीच घेतला. हा टॉप ना हा होता माझ्याकडे, हा कलर ना ड्रेसचा हा होता ऑलरेडी माझ्याकडे, हे उगीच घेतलं. किंवा हे जे प्रॉडक्ट होतं ना मेकअप प्रॉडक्ट माझ्याकडे होतं यातलं, किंवा नसतं घेतलं तरी चाललं असतं, किंवा काही खास नाही, नाही डिस्काउंट होता पण काही इतकंसं बरं नाही. हे सगळं नंतर मग आपल्या डोक्यामध्ये सुरू होतं. सो जेव्हा तुम्ही एखाद्या खरेदीसाठी जाताना त्यावेळी जेव्हा तुम्ही Branded वस्तू पाहता तेव्हा आधी हे स्वतःला विचारा की फक्त ह्याच्यावरती डिस्काउंट मिळतोय सध्या, एखादी छानशी ऑफर सुरू आहे, एकावरती दोन वगैरे अशा टाईपची, तर मला आधी या गोष्टीची गरज आहे का, मला या प्रॉडक्टची गरज आहे का, की फक्त आपलं Branded आहे आणि मला ते हवंय, एखाद्या मोठ्या ब्रँडचं आहे जे मला एरवी कधी परवडत नाही पण आता डिस्काउंट ऑफर आहे म्हणून मला फक्त ते परवडतंय म्हणून मी ते घेतोय का, याचा विचार करा आणि मगच सगळ्या वस्तूंची खरेदी करा. सो हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा करते. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये अशाच एका इंटरेस्टिंग टॉपिक सहित. तोपर्यंत बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.